चालू केलं. मी शेतकरी हागलूर तालुका, मी स- सतीश विश्वनाथ दराडे, हागलूर तालुका तुळजापूर. मी मुरटा येथे जमीन घेतली दीड एकर आहे एक साठ आर जमीन घेतलेली आहे. इथून हे रिनिव्ह कंपनीचे लोक वारंवार जातात येतात मी त्यांना सांगूनही ते काय ऐकायला तयार नाहीत. मी आज रोजी त्यांच्या गाड्या अडवलेल्या आहे. त्यांनी अं, कुठलाही कुठल्याही प्रकारचा कागद किंवा मोबदला हे ते काही केलेलं नाही. माझ्या डॉक्युमेंटली जमीन ही म्हणजे लिगली आहे. करार करून अं, म्हणजे करार वगैरे काय कुठला केलेला नाही त्यांनी कुठल्या संमती नाही काय नाही काय नसताना त्यांनी आपल्या इथं त्रास द्यायला लागलेत आणि दामदुम करून स- प्रत्येक वेळेस हे करतात. मी माझं गाव हागलूर असल्यामुळं इथं काय एवढं अं, माझं हे नाही त्याच्यामुळं ते मला सारखं दामदुम करून हे जातात. मला शूटिंग केलेली आहे.